अभिषेक घोसाळकरांच्या पार्थिवावर बोरिवलीतल्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार. कुटुंबियांना अश्रू अनावर तर स्मशानभूमीत मोठी गर्दी. फडणवीस गृहमंत्री म्हणून अपयशी, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, राऊतांची मागणी. तर उद्या श्वान गेला म्हणूनही राजीनामा मागतील, फडणवीसांचं प्रत्युत्तर. खासगी सुरक्षा रक्षकाच्या बंदुकीतून अभिषेक घोसाळकरांवर गोळीबार. पोलीस तपासामध्ये उघड तर मेहुल पारीख आणि रोहित साहू पोलिसांनी घेतलं ताब्यात. राज्य सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा, संजय राऊतांची मागणी. तर घोसाळकर आणि मॉरिस हा ठाकरे गटातला अंतर्गत वाद, उदय सामंतांचा पलटवार. शिंदेंसोबत सुरतला गेलो तेव्हा माझा गेम करण्याचं षडयंत्र फडणवीसांनी रचलं होतं, ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांचा गंभीर आरोप. राहुल गांधींनी मोदींबाबत केलेलं विधान चुकीचं, कायदेशीर कारवाई करण्याचा विचार सुरू, माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांची माहिती. आणि पहिल्यांदाच एका वर्षामध्ये 5 दिग्गजांना भारतरत्न जाहीर. नरसिंहराव, स्वामीनाथ यांना पुरस्काराची घोषणा, तर बाळासाहेबांना भारतरत्न द्या, राज ठाकरेंची केंद्र सरकारकडे मागणी.